प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
अभी डरने की नहीं कोई बात, अभी डरने की नहीं कोई बात, क्योंकि नीलेश के साथ है एकनाथ. निलेश भगव्या वादळाची रेष आहे. निलेश राणे हा लढवय्या आहे, तो कुणाला घाबरत नाही आणि त्याच्याबरोबर मी असल्यामुळे घाबरण्याची तर गोष्टच नाही, असं जाहीर सभेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांनी निलेश राणे यांचं तोंड भरून कौतुक केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून दोन तारखेला मतदान होणार आहे, तीन तारखेला मतमोजणी होणार आहे, निकाल लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निवडणुकांमध्ये प्रचंड असा रंग भरलेला आहे. निवडणुकीच्या प्रचार सभांनी रणधुमाळी सुरू आहे. काल परवा भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं एक वक्तव्य आलं. नंबर एक हा एकच राहतो, दोन नंबरला काडीची ही किंमत राहत नाही. अर्थात हे वक्तव्य कोणाला उद्देशून होतं हे काही लपून राहिलेलं नाही. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे हे मालवणमध्ये आले. मालवणमध्ये आपल्याला माहित आहे, नारायण राणेंचे दोन मुलं नितेश आणि निलेश या दोन भावांमध्ये प्रचंड असं वाकयुद्ध सुरू आहे, शाब्दिक संघर्ष पेटलेला आहे. परंतु या दोन भावांमध्ये म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात शिवसेना आणि शिवसेनेच्या विरोधात भारतीय जनता पक्ष असा तो संघर्ष पेटलेला आहे. ह्या पार्श्वभूमीवर तिथे एकनाथ शिंदे आले. त्यावेळेला त्यांनी भाषणामध्ये सुरुवातीलाच जाहीरपणे सांगितलं, आमच्या पाठीशी आहेत महिला, आमच्या पाठीशी आहे महिला, म्हणून आमचा येणार नंबर पहिला. रवींद्र चव्हाण यांच्या त्या टीकेला हे उत्तर आहे असं मानलं जाते.
रवींद्र चव्हाण यांनी जे म्हटलं होतं की देवाभाऊ सबकुछ आहे, तिथे एकनाथ शिंदे यांनी दाखवलं की हम भी कुछ कम नहीं, आम्ही सुद्धा कमी नाही. आणि ह्या सभेमध्ये नितेश राणे यांचं भरभरून कौतुक एकनाथ शिंदे यांनी केलं. एकनाथ शिंदे यांच्या कौतुकाच्या आधी नितेश राणे यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये कितीही ऑफर आली, काही ऑफर आली, कशाचीही ऑफर आली तर मी एकनाथ शिंदे यांची साथ सोडणार नाही, कारण एकनाथ शिंदे यांनी मला निवडणुकीमध्ये तिकीट देण्याच्या आधी, मला आमदार करण्याच्या आधी मी दहा वर्ष राजकारणामध्ये एका साईड ट्रॅकला पडलो होतो, अडगळीत पडलेलो होतो, मला कोणी विचारत नव्हतं. मी खासदार राहिलेला राहिलेला व्यक्ती, परंतु नंतरच्या राजकारणामध्ये मला कोणी विचारात घेत नव्हतं, मला कोणी किंमतही देत नव्हतं. अशा वेळेला मला एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिला, नितेश तुला लढावं लागेल, मी तुला लढवणार. आणि साहेबांनी तो शब्द पाळला. अनेक लोक शब्द देतात परंतु ते पाळत नाही, परंतु एकनाथ शिंदे हा एकमेव नेता आहे की जो दिलेला शब्द केवळ पाळत नाही, अंमलात आणतो आणि तो शब्द अंमलात आणण्यासाठी वाटेल ते करतो. राजकारणामध्ये पाहिजे ती किंमत मोजतो, परंतु आपला शब्द मात्र दिलेला शब्द पाळतो, असं नितेश राणे यांनी सुद्धा आपल्या भाषणामध्ये भरभरून सांगितलं. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी केलेला हल्ला हा निश्चितपणे विरोधी पक्षाच्या जिव्हारी लागणार आहे. त्यामुळे पुढच्या महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणामध्ये निश्चितच आणखीन राजकीय युद्ध रंगणार, याबद्दल सांगायला कोणा ज्योतिषाची, कोण्या किडमुड्या ज्योतिषाची, पाखंडी ज्योतिषाची गरज नाही. ज्याला राजकारण कळते पुढच्या काळात काय होणार याचा अंदाज त्यांना आलेला असेलच. बघूया महाराष्ट्राच्या राजकारणात तीन डिसेंबरच्या नंतर काय काय घडतंय. आमचंही लक्ष आहे, तुमचंही लक्ष असू द्या. जय भीम.
क्रांती मित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.